तर हॅलो गाईज, आज जुन्या जुन्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपला. पिऊ बसले आज. पिऊ कुठे चाललोय? आज शूट आहे.
गाईज, फायनली आता आम्ही आहे तिथं कुठं? जव्हार. महेश भाई काय सांगतायत ते जरा दोन शब्द बोल आपल्या चॅनलसाठी.
हाय. तर
तर काहीतरी सांग.
म्हणजे काय सांगू? तर सचिन भाईच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, ना सॉन्ग आल्यावर शेअर करा.
सबस्क्राईब करा, बस, दुसरा काहीच नाही पाहिजे. तो दुसरा चॅनल आहे, <laughs> व्लॉगिंगचा चॅनल आहे तो.
दुसरा चॅनल आहे ना.
ते चॅनलचा आपण करून टाकू, वरता लिंक देतो. आणि thank you भावा आल्याबद्दल, खूप लांबून आलेला आहे. ओमकार भाऊ नाशिकवरून आलेला आहे, प्लस कॅमेरामॅन आशिष दादा आणि साक्षी पागी. तर ती तर कधी पण तोंड बांधूनच असते, कारण की जरा फॅन पब्लिक जास्त आहे ना मग, बरोबर ना आशिष दादा?
नाही.
मग काय काय खायचं काय आपण ते अजून तुम्हाला काय सांगायचं, तुम्ही काय डबल करून जायचं?
आज डबल करून जायचं सचिनकडून.
गाईज, आशिष दादा डबल करायला आलेत माझ्याकडे. ठीक आहे, चला जाई ना लोकेशनला मग.
चला.
सॉन्ग शूट आहे गाईज ना आमचा आज. हॅलो गाईज, सध्या आम्ही आता बघा जेवायला बसलोय.
शूट करणाऱ्याला
पहिला जेवू आणि मग शूट करू. आशिष दादा आज स्पेशल वाढायला आहे.
शूट करणारा नाही.
आशिष दादा आणि दर्शनात आहे.
चला, वाढून देतो सगळ्यांना.
सगळ्यांना वाढून द्या बरं.
अशी.
तू पण बस आता, वाढून दे.
मारो.
अरे ये गलत बात है भाई.
व्हेज नाही मिले ना?
व्हेज नाही, आणाय पाठवायला लागल.
नाही, नको, राहू दे.
तुला सांगला ना का नाही?
घ्या एक, फार लांब गेलं, साऊंड द्या.
आणि माझी जाऊ ते घरी.
आपल्याला नाही सॉक.
कोणाकडे आहे फोन?
गाईज, कशी शूटिंग चालू आहे सध्या. लोकेशन कसं आहे एकदा नक्कीच सांगा. महेश भाई, लोकेशन आहे का नाही थोडाफार?
डेंजर आहे लोकेशन.
काय?
दाखव ना आपल्या
पोल्ट्री.
पोल्ट्री.
महेश भाई इथून पिला न्यायचे आहे त्याच्यातून.
त्यांची स्वतःची पोल्ट्री असं सांग.
पोल्ट्री मला करायचा, पोल्ट्री काढ.
आयफोन मध्ये जाम भारी लोकेशन दिसत आहे. आता पाय हो, भारी वाटत ना, पण कॅमेऱ्यात कसा वाटत आणि कसा नाही.
कॅमेऱ्यात नाही तसं आयफोन कॅमेऱ्यामध्ये खरं आहे.
एडिट करते ना खतरनाक.
आजीला सांगू का?
चला गाईस, स्पीकर आणायला पाठवलंय ना. सो गाईस, चला, स्पीकर आता लागणार नाही, आता लिपसिंग आपली चालू होणार आहे. स्टार्टिंग तर झालंय, पण आता एंडिंग करायचं आहे सॉंगचा. सॉंग थोडासा ऐकवला असता, पण मग आता कसा एकदाच ऐकला तर बरा ना तुम्हाला पण, बरोबर का नाही गाईज? लोकेशन मला इथलं आवडला तर म्हणून मी इथं आलो. एकदा नक्कीच सांगा तुम्हाला लोकेशन भारी वाटत का नाही इथलं आहे. बघा, मला तर आवडतं लोकेशन बघा इथला. तुम्हाला लोकेशन कसं वाटतं एकदा नक्कीच सांगा गाईज. ओके गाईज, बघा इथं आम्ही होतो ना, काय सांगू आता तुम्हाला. हे बघा, इकडं आमचा शूट चालू होता बरोबर, आम्हाला काही स्पीकरच नव्हता. Thank you so much. तुझं नाव काय आणि बाळा तुझा?
शुभम. समीर.
Thank you so much भावांनो.
काय थांब धर बघ.
हां, अरे घे ना, अरे घे, तुला पण घे, थांब, घे घे, अरे घे, अरे घे, हे त्याला दे.
धर ना. अरे त्याला दे. अरे हे त्याला दे. अरे थांब, हे त्याला दे.
हा, ठेव ठेव ठेव, घे. अरे असं नको करू, ने ने ने. एवढी मेहनत घेतली तुम्ही.
तर टाकून पडला काय तो?
नाही नाही नाही. काहीच थकून गेली सगळी जण शूट करून करून. बघा कशी
साक्षीला ताण लागले.
ताण लागले, अजून पाणीच नाही भेटलाय, पाणी नाही पाठवलाय, जाम ताण लागलाय काय
एवढी पण नाही, माझी थोडी लागली.
असं असं. ठीक आहे, चला. हां हां, ठीक आहे. शूट काय दिवस आणि रातभर शूट तर करायचंच आहे. थंडा मस्तपैकी पेन घेऊत आहो. दे बाबा, थंडा पिऊ दे. अरे चला, थंडा पिऊ गाईच मस्तपैकी.
काढा या फोटो काढा. या म्हणा फोटो काढून.